मुंबई पुणे मुंबई हा प्रवास आपल्याला पुन्हा एकदा पुढच्या गाण्याच्या मार्फत करायचा आहे. त्यामुळे Gopal Kokate सरांना मी विनंती करणार आहे की त्याचे मला वाटतं की दोन का तीन चित्रपट आत्तापर्यंत आलेले आहेत. तिन्ही चित्रपटांना रसिकांनी मनपूर्वक पसंती दिलेली आहे. पण या पहिल्या चित्रपटाकडे आत्ता आम्ही आपल्याला घेऊन जाणार आहोत, मुंबई पुणे मुंबई. आणि त्या पुण्यातली आणि मुंबईतली, लोणावळ्यातली, खंडाळ्यातली सगळी बरसात आपल्याला या गाण्यामध्ये अनुभवता येणार आहे. ऐकूया.
कधी तू रिमझिम झरणारी बरसा, कधी तू चमचम करणारी चांदण्या, कधी तू कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा, सळसळत्या लाटा, भिजलेल्या वाटा, चिंब पावसाची ओली रा, कधी तू रिमझिम झरणारी बरसा, कधी तू चमचम करणारी चांदण्या. कधी तू अंग अंग मोहरणारी, आसमंत दरवळणारी, रात राणी वेड्या जंगला, कधी तू अंग अंग मोहरणारी, आसमंत दरवळणारी, रात राणी वेड्या जंगलात, कधी तू हिरव्या चाफ्याच्या पाकळ्या, कधी तू रिमझिम झरणारी बरसा, कधी तू कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा, सळसळत्या लाटा, भिजलेल्या वाटा, चिंब पावसाची ओली रात, कधी तू रिमझिम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदण्या. जरी तू कळले तरी ना कळणारे, दिसले तरी ना दिसणारे, विरणारे मृगजळ एक क्षणा. जरी तू कळले तरी ना कळणारे, दिसले तरी ना दिसणारे, विरणारे मृगजळ एक क्षणा. तरी तू मिटलेल्या माझ्या पापण्या, कधी तू रिमझिम झरणारी बरसा, कधी तू कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरात, सळसळत्या लाटा, भिजलेल्या वाटा, चिंब पावसाची ओली रात, कधी तू रिमझिम झरणारी बरसात, कधी तू चमचम करणारी चांदण्या. खूप खूप धन्यवाद.
क्या बात आहे. एखाद्या परफॉर्मन्सनी निवेदकाला देखील शब्द जेव्हा सापडत नाहीत तो निशब्द होऊन जातो. गोपाळ सर, गोपाळ सर, <laughs> ते देखील इतके हरवून गेलेत. आणि तुम्ही मला असं वाटतं की पावसाची जितकी काही रूपं असू शकतात, ज्याला इंग्लिशमध्ये ड्रिझलिंग असेल किंवा एक तुफानी पाऊस असेल, तो कडकडाट, लखलखाट, ते सगळं तुम्ही तुमच्या स्वरांच्या मार्फत इतकं सुंदर पद्धतीने उभं केलं की मी आपसूक असं बाहेर पाहिलं की खरंच बाहेर पडतोय की काय. तो सगळा जो इफेक्ट होता तो आत्ता आपल्याला अनुभवायला मिळाला. आणि Gopal Kokate या गायकासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि खूप जबरदस्त परफॉर्मन्स आपला इथे राहिलेला आहे. आणि.